नमस्कार मंडळी, आजच्या कृषीदर्शन कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. काळ्या मातीत मातीत तिफन चालत, तिफन चालत, तिफन चालत, ह्या ओळी आठवल्या की आपल्या डोळ्यासमोर येतो तो आपला बळीराजा. आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. आजही इथल्या बहुतांश शेतकरी हे तिथल्या भौगोलिक परिस्थितीवर, वातावरणावर आधारित शेती करताना दिसतात. हाच शेतकरी जेव्हा आपल्या शेतात बियाणं पेरतो तेव्हा त्यातून येणाऱ्या पिकाचं संरक्षण करणं, संवर्धन करणं, त्याची जोपासना करणं, तसंच त्याचं एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन करणं ही त्याची गरज असते किंवा ती त्याची जबाबदारीसुद्धा असते. आणि याच अनुषंगानं आज आपण आपल्या कृषीदर्शन कार्यक्रमात बातचीत करणार आहोत खरीप पिकांचं एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन याविषयी. आणि त्याविषयी मार्गदर्शन करण्यासोबत आज आपल्यासोबत उपस्थित आहेत कृषिविद्या कृषि विज्ञान केंद्र सेलसुरा, जिल्हा वर्धा येथील डॉक्टर रुपेश झाडोदे सर. सर, आजच्या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. आपण आज एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन याविषयी बातचीत करणारच आहोत, पण सर काही लोकांना त्याविषयी माहिती नाही, तर हे एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन म्हणजे काय ते आम्हाला सर्वप्रथम सांगा.
आता बघा, वनस्पतीची वाढ आणि विकास व्यवस्थितरित्या होण्यासाठी त्यांना निरनिराळ्या अन्नद्रव्यांची ही संतुलित प्रमाणात आवश्यकता असते. परंतु आपल्याकडील शेतकरी बांधव काय करतात की ते मुख्यतः रासायनिक खतांवर अवलंबून असतात. परंतु रासायनिक खतांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी जमिनीमध्ये हे सेंद्रिय कर्ब जे आहे ते व्यवस्थित प्रमाणात, योग्य प्रमाणात असणे आवश्यक आहे. त्याकरिता सेंद्रिय खते जसे की गांडूळ खत, कंपोस्ट खत, नंतर शेणखत यांचा आपण वापर करू शकतो. त्याबरोबरच हिरवळीच्या खतांचा उपयोग करू शकतो. त्यानंतर आपण जशी जैविक खते जी आहेत त्यामध्ये झाली rhizobium, azotobacter, P S B म्हणजेच स्फुरद विरघळणारे जीवाणू यांचासुद्धा वापर करू शकतो आपण. म्हणजे एकात्मिक व्यवस्थापन म्हणजे रासायनिक खतासोबतच आपण सेंद्रिय खते, जैविक खते आणि त्यानंतर मग आपले जे काही आहेत इतर सेंद्रिय खत जसं कंपोस्ट खत वगैरे यांचा एकत्रितरित्या जेव्हा आपण वापर करतो तर त्यालाच आपण एक एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन असे म्हणतो.
म्हणतो. तर सर, तुम्ही एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन काय ते तर सांगितलं, पण आता जे काही आपल्या इथे खरीप पिकं आपण घेतो तर प्रत्येक खरीप पिकासाठी एकाच पद्धतीचं एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन असतं का? म्हणजे खतं प्रत्येक पिकासाठी एकसारखी असतात की त्याचं प्रमाण आणि हे वेगवेगळं असतं?
नाही, बघा आता प्रत्येक पिकांची वाढ, वाढीचा प्रकार, वाढीचा कालावधी हा वेगवेगळा असतो. तर त्या दृष्टीने त्यांचा लागणारे अन्नद्रव्य हे सुद्धा वेगवेगळ्या प्रमाणात लागतात, त्यामुळे त्यांचे व्यवस्थापन सुद्धा हे वेगवेगळ्या प्रकारे करावे लागते,
करावं लागतं. म्हणजे प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते.
वेगवेगळी आहे.
तर आपलं जे विदर्भ आहे तर विदर्भामधलं सगळ्यात महत्त्वाचं खरीप जे हे आहे ते पीक म्हणजे सोयाबीन. तर या सोयाबीनला एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापनाची काय गरज असते?
आता बघा, आपल्या इकडे सोयाबीन पिकासाठी जी आहे त्यामध्ये जर रासायनिक खताची जी शिफारस आहे ती आहे प्रति हेक्टरी तीस किलो नत्र, साठ किलो स्फुरद आणि तीस किलो पालाश प्रति हेक्टरी आहे. परंतु एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापनाच्या दृष्टीने जर आपण विचार केला तर पेरणी अगोदर जेव्हा शेवटची वखरपाई जेव्हा करतो तेव्हा आपल्याला लगेच पाच टन प्रति हेक्टरी हे सेंद्रिय खत, त्यामध्ये आपण गांडूळ खत असेल, शेणखत असेल किंवा इतर कोणतेही कंपोस्ट खत असेल ते टाकू शकता. त्यानंतर पेरणीच्या जस्ट अगोदर म्हणजे पेरणीच्या एक किंवा दोन तासा अगोदर आपल्याला बीज प्रक्रिया करणे हे आवश्यक आहे. तर बीज प्रक्रियेमध्ये आपण प्रथम रायझोबियम आणि त्यानंतर पी एस बी म्हणजेच स्फुरद विरघळणारे जीवाणू या जैविक खतांची बीज प्रक्रिया करू शकतो. ज्या वर्षी आपण सेंद्रिय खत टाकलेल्या जमिनीमध्ये आणि बीज प्रक्रियासुद्धा केलेली आहे अशा वेळेस आपण रासायनिक खताची मात्रा ही अर्धी करू शकतो.
अच्छा, म्हणजे ती बीज प्रक्रिया करणं गरजेचं असतं.
गरजेचं आहे.
मग हे प प्रत्येक पिकाची बीज बीज प्रक्रिया करणं गरजेचंच असतं का?
हो, प्रत्येक पिकाला ही बीज प्रक्रिया वेगवेगळी आहे. त्यामध्ये रा समजा सोयाबीन झालं, नंतर मूग, उडीद या पिकांना झालं, यांना रायझोबियम आणि पी एस बीची आवश्यकता असते. त्यानंतर आपल्या इकडे जे मुख्य पीक आहे कपाशी, त्याला आपण अझोटोबॅक्टर आणि पी एस बीची या जैविक खतांची बीज प्रक्रिया करू शकतो.
जेव्हा आपण सोयाबीनचा साठी खतं प्रक्रिया किंवा खतं देतो तेव्हा ती एकात्मिक पद्धतीने करायला पाहिजे असं म्हणतात, ते कसं?
तर सर्वप्रथम बघा, शेतकरी बांधवांनी हे लक्षात ठेवायला पाहिजे पाहिजे की आपण केव्हाही अन्नद्रव्य व्यवस्थापन करतो तर आपल्याला हे माहिती पाहिजे की आपल्या जमिनीमध्ये कोणते अन्नद्रव्य हे किती प्रमाणात उपलब्ध आहे आणि हे जाणून घेण्यासाठी आपल्याला माती परीक्षण करणे फार गरजेचे आहे. माती परीक्षण केल्यानंतरच आपल्याला कळेल की आपल्याला कोणत्या अन्नद्रव्याची किती प्रमाणात आवश्यकता आहे. नुसतं आपण फक्त रासायनिक खतावर जर अवलंबून राहिलं तर त्यामध्ये आपण फक्त नत्र, स्फुरद आणि पालाश या तीन अन्नद्रव्यावर अन्नद्रव्यांवरच अवलंबून राहतो. परंतु त्याशिवाय सुद्धा इतर काही अन्नद्रव्य आहेत, त्यामध्ये दुय्यम आणि सूक्ष्म अन्नद्रव्यसुद्धा आहे की ज्यांचीसुद्धा पिकांना आवश्यकता असते.
सर, तुम्ही आत्ताच म्हटलं की माती परीक्षण करणं खूप गरजेचं असतं, तर हे माती परीक्षण कसं केलं जातं?
आता माती परीक्षण हे सहसा पीक निघाल्यानंतर करू शकतो आपण किंवा दुसरं जे पीक लावत आहे त्याच्या एक महिन्या अगोदर करायचं.
हं.
माती परीक्षण एक महिना अगोदर याच्यासाठी करायचं जेणेकरून जेव्हा आपण माती परीक्षणाचं सॅम्पल जेव्हा टेस्टिंगसाठी पाठवतो तर त्याचा रिझल्ट यायला आपल्याला पंधरा वीस दिवस लागू शकतात.
हं.
तर आपण उन्हाळ्यामध्ये माती परीक्षण हे करू शकतो. आणि शेतकरी बांधवांना माझी एक विनंती राहील की तीन वर्षातून किमान एकदा तरी माती परीक्षण हे जरूर करावे.
अच्छा. तर सर, तुम्ही म्हणजे हे पण म्हटलं की आता जसं पाऊस अजून पडायचाच आहे पाहिजे तसा, तर जेव्हा पाऊस पडत नाही तर खरीप पिकं घेताना किती आधीपासून शेतकऱ्यांनी त्याची त्याचं व्यवस्थापन करायला हवं?
आता बघा, आपल्याकडे हे पा पावसाची सुरुवात ही जून महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून होते.
हं.
परंतु पावसाचं जर जसं जसं जर उशीर होत गेला, जसं जर जून महिन्याच्या शेवटपर्यंत जर समजा आपल्याला एखादं पीक लावायचं आहे तर त्यामध्ये तुम्ही सोयाबीन झालं, कपाशी झालं यासारखी पिकं घेऊ शकता. परंतु पाऊस जर लांबत असेल तर ही पिके सोडून मग आपल्याला मग आपत्कालीन पीक व्यवस्थापनाकडे वळावे लागेल. मग त्या दृष्टीने आपल्याला वेगवेगळी पिके म्हणजे दुसऱ्या पिकाकडे जावं लागेल. त्यामध्ये तुम्ही तूर पीक लावू शकता, त्यानंतर सूर्यफूल यासारखी पिके तुम्ही घेऊ शकता.
शकतो. तर आता आपण सोयाबीनचा जसं आपण विचार करत होतो, कारण आपल्या इथे जास्त जास्तीत जास्त सोयाबीनचाच वापर केला जातो किंवा लागवड आपला शेतकरी जास्त करतो, कारण पटकन येणारं आणि जास्त उत्पन्न नफा देणारं हे सोयाबीन पीक आपल्या इथे आहे.
बरोबर आहे. पीक आहे.
तर जेव्हा इथे खतं व्यवस्थापन आपण करतो, तर हे खत व्यवस्थापन करताना प्रति एकर किती खत द्यावं असं काही प्रमाण आहे का?
आता बघा, आम्ही तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे की सोयाबीन मुख्यतः सोयाबीन पिकासाठी शिफारसीत खतमात्रा ही तीस किलो नत्र, साठ किलो स्फुरद आणि तीस किलो पालाश प्रति हेक्टर आहे. परंतु ज्या वर्षी तुम्ही शेतामध्ये म्हणजे शेतकरी बांधव शेतामध्ये सेंद्रिय खते टाकत असतील तर त्यावेळी ही रासायनिक खताची मात्रा ही अर्धी करून देणे गरजेचे आहे.
अच्छा, आणि किती प्रमाणात द्यायला हवं हे?
मग त्याऐवजी आपल्या तीसच्या ऐवजी पंधरा किलो नत्र, तीस किलो स्फुरद आणि पंधरा किलो पालाश प्रति हेक्टर आपण द्यावे.
द्यायला हवं. म्हणजे जेव्हा आपण शेतात पीक घेतो तेव्हा त्याच्यावरती खतं, जसं आपण खताचा वापर केला तसा रासायनिक सुद्धा द्रव्यांचा वापर करावा लागतो, तो तो किती प्रमाणात आणि कधी द्यायचा?
आता बघा, जेव्हा आपल्याला ज जेव्हा पावसाची सुरुवात जेव्हा होते तेव्हा आपण शेवटची वखरपाळी देतो. शेवटच्या वखरपाळीच्या अगोदर आपण रा सेंद्रिय खत वगैरे टाकून द्यायचं आहे आणि त्यानंतर शेवटची वखरपाळी आटोपून घ्यायची आहे. त्यानंतर पेरणीच्या अगोदर आपल्याला जी काही रासायनिक खताची मात्रा आहे ती संपूर्ण पेरणीच्या वेळेसच द्यायची आहे आणि पेरणीच्या अगोदर बियाणाला ही बीज प्रक्रिया अवश्य करायची आहे.
अच्छा, म्हणजे ही बीज प्रक्रिया केल्यानंतरच त्याचं अन्नद्रव्य व्यवस्थापन ठरत असतं.
हां,
सर, बऱ्याच वेळेला आपल्याला त्याला रासायनिक खतं जसे देतो किंवा रासायनिक अन्न म्हणजे कीटकनाशकं वापरतो, तसं फवारणीसुद्धा करणं गरजेचं असतं. तर या फवारणीचं प्रमाण कसं असतं आणि कधी करावं लागतं?
आपण अगदी बरोबर बोललात. होऊ शकते एखाद्या वेळी शेतकरी बांधव जसं आपल्या जमिनीमध्ये जस्त, नंतर लोह या सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरतासुद्धा मोठ्या प्रमाणात आढळते. अशा वेळेस जर शेतकरी बांधवांकडून पेरणीच्या वेळी झिंक सल्फेट किंवा आयरन सल्फेट देणं, फेरस सल्फेट देणं होत नसेल तर अशा वेळेस आपण फवारणीद्वारे सुद्धा द्या देऊ शकतो. त्यामध्ये आता सोयाबीन पिकामध्ये काही शिफारसी आहेत. त्यामध्ये सर्वप्रथम बघा, सोयाबीनचे पीक जेव्हा पन्नास ते सत्तर या कालावधीचे होईल त्यावेळी दोन टक्के युरिया म्हणजे दोनशे ग्रॅम युरिया प्रति दहा लिटर पाणी याप्रमाणे आपण त्याची फवारणी घेऊ शकतो. किंवा मग फुलोरा अवस्थेमध्ये आपण शंभर ग्रॅम एकोणीस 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 म्हणजेच शंभर ग्रॅम एकोणीस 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 दहा लिटर पाण्यामध्ये घेऊन आपण त्याची फवारणी करू शकतो. जर आपल्या जमिनीमध्ये झिंकची म्हणजे जस्ताची कमतरता असेल तर अशा वेळेस पन्नास ग्रॅम झिंक सल्फेट अधिक पंचवीस ग्रॅम कळीचा चुना घेऊन आपण दहा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकतो. आता आपल्याकडे काही भागामध्ये चुनखडीयुक्त जमिनी आहेत, तर चुनखडीयुक्त जमिनीमध्ये मुख्यतः लोहाचे प्रमाण हे मोठ्या प्रमाणात कमतरता आढळते. तर अशा वेळेस आपण फेरस सल्फेट प पन्नास ग्रॅम फेरस सल्फेट आणि पंचवीस ग्रॅम कळीचा चुना आपण दहा लिटर पाण्यामध्ये घेऊन त्याची फवारणी करू शकतो. आता ह्या ज्या फवारण्या आहेत ह्या आपल्याला पंधरा दिवसाच्या अंतराने करायच्या आहेत. आता भरपूरदा काय होते की वाढीच्या पीक वाढीच्या अवस्थेमध्ये पावसाचा खंड पडतो, त्यामुळे पिकाला पाण्याचा ताण बसतो. मग अशा वेळेस आपण शंभर ग्रॅम पोटॅशियम नायट्रेट म्हणजेच तेरा झिरो पंचेचाळीस या विद्राव्ययुक्त खताची सुद्धा आपण फवारणी करू शकतो.
अच्छा, म्हणजे अशा प्रकारे आपण त्या खे पिकांना फवारणी करून त्याची निगा राखू शकतो.
हो.
सर, तुम्ही मगाशी सुरुवात जशी केली की आपण नैसर्गिक खतं वापरू शकतो किंवा जैविक खतं, तर ही कुठल्या प्रकारची असतात?
आता सोयाबीन पिकाला जर जैविक खतं द्यायची असतात तर त्यामध्ये रायझोबियम जॅपोनिकम आहे, त्यानंतर पी एस बी म्हणजेच फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया म्हणजेच स्फुरद विरघळणारे जीवाणू या जैविक खतांची आपण बीज प्रक्रिया त्यामध्ये करू शकतो.
सोयाबीनसाठी आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन कसं असावं हे सांगितलं, पण सर आता आपण सोयाबीन खालोखाल आपण कपाशीचं पीक आपल्या विदर्भात घेतलं जातं, तर कपाशीसाठी एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन कसं करावं?
तर एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापनाच्या दृष्टीने कपाशी पिकाकडे बघितल्यास सर्वप्रथम आपल्याला म्हणजे शेवट आपल्याला जेव्हा पहिला पाऊस येतो तर त्यावेळेस जेव्हा आपली शेवटची वक्रपाई जेव्हा होते त्याच्या अगोदर आपल्याला पाच टन प्रति हेक्टर या प्रमाणात सेंद्रिय खते टाकायची आहेत. त्यामध्ये तुम्ही गांडूळ खत किंवा शेणखत किंवा कोणत्याही प्रकारचे कंपोस्ट खत हे टाकू शकता. आणि हे टाकल्यानंतर जेव्हा आपण पेरणीच्या वेळेस जेव्हा शेतकरी बांधव जातात तर पेरणी अगोदर हे कपाशी पिकाला जैविक खतांची बीज प्रक्रिया करणे हे फार आवश्यक आहे. तर बीज प्रक्रियेमध्ये बघितलं त्याबरोबर त्यामध्ये आपण अझोटोबॅक्टर आणि P S B P S B म्हणजेच फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया म्हणजेच स्फुरद विरघळणारे जीव जीवाणू यांची आपले पंचवीस ग्रॅम प्रति किलो बियाणे याप्रमाणे आपण बीज प्रक्रिया करू शकतो.
त्यानंतर आपण रासायनिक खतमात्रेच्या दृष्टीने बघितल्यास जर आपली कपाशी ही बागायती असेल आणि त्यामध्ये आपण बीटी कपाशी लावत असणार तर त्याचा जो शिफारसीत खतमात्रा आहे ती आहे एकशे पन्नास किलो नत्र, पंच्याहत्तर किलो स्फुरद आणि पंच्याहत्तर किलो पालाश. तर स्फुरद आणि पालाश ही आपल्याला पेरत्या वेळेसच द्यायची आहेत, परंतु नत्र मात्र तीन भागांमध्ये आपल्याला विभागून द्यायचे आहेत. त्यामध्ये पन्नास किलो नत्र हे पेरते वेळेस, नंतर पन्नास किलो नत्र एक महिन्याने आणि पन्नास किलो नत्र हे पेरणीनंतर दोन महिन्याने द्यायचे आहेत. हे झालं आपलं बीटी कपाशीसाठी. त्यानंतर पुढचं येतं ते म्हणजे संकरित कपाशी. संकरित बागाय बागायती कपाशीसाठी जी शिफारसीत खतमात्रा आहे ती आहे शंभर किलो नत्र, पन्नास किलो स्फुरद आणि पन्नास किलो पालाश. तर यामध्ये सुद्धा आपल्याला नत्र हे तीन वेळा विभागून द्यायचं आहे. त्यामध्ये पस्तीस किलो नत्र हे पेरते वेळेस, पस्तीस किलो नत्र एक महिन्यानंतर आणि उर्वरित नत्राची मात्रा ही तीस किलो जी आहे ती पेरणीनंतर दोन महिन्याने द्यायची आहे. तर हे झालं आपलं बागायती कपाशीसाठी. त्याबरोबर आपली कपाशी जर कोरडवाहू असेल तर कोरडवाहू कपाशीमध्ये जर बीटी कपाशी घ्यायची असेल तर त्यासाठी जी खताची मात्रा आहे ती आहे साठ किलो नत्र, तीस किलो स्फुरद आणि तीस किलो पालाश. तर यापैकी स्फुरद आणि पालाश आपल्याला पेरते वेळेसच द्यायचं आहे संपूर्ण, आणि त्यानंतर नत्र जे आहे साठचं तर त्यापैकी तीस किलो नत्र हे पेरते वेळेस द्यायचं आहे आणि तीस किलो नत्राची मात्रा ही आपल्याला पेरणीनंतर एका महिन्याने द्यायची आहे. त्याबरोबरच जर देशी सुधारित जाती असतील तर देशी सुधारित जातींसाठी चाळीस किलो नत्र, वीस किलो स्फुरद आणि वीस किलो पालाश हे पेरते वेळेसच द्यायचं आहे. तर मात्र यातला जो नत्र जो आहे चाळीसपैकी वीस किलो नत्र पेरते वेळेस आणि उर्वरित वीस किलो नत्र हा पेरणीनंतर एका महिन्याने आपल्याला द्यायचा आहे.
तर सर, आपण आता जसं सोयाबीनसाठी तर याच्यासाठी फवारणी आवश्यक असते का हे आपण जाणून घेणारच आहोत, पण तत्पूर्वी घेऊया एक छोटीशी विश्रांती. विश्रांतीनंतर कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन याविषयी बातचीत करत आहोत आणि आपल्यासोबत आज आहेत डॉक्टर झाडोदे सर. सर, आपण आधीच बोललो की आपण जसं सोयाबीनसाठी एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन बघितलं, तसंच आता आपण कपाशीसाठी बघतोय. तर आपण रासायनिक खतं आणि कीटकनाशकं हे सगळं बघितलं, पण त्याला फवारणीसुद्धा आवश्यक असते का हे आपण आम्हाला सांगा.
बरोबर आहे. कपाशी पीक हे जास्त कालावधीचं पीक आहे, त्यामुळे त्याला अन्नद्रव्यांची फवारणी करणे सुद्धा आवश्यक आहे. जसे की कपाशीचे पीक जेव्हा फुलधारणेच्या अवस्थेमध्ये असेल त्यावेळेस दोन टक्के युरिया म्हणजेच दोनशे ग्रॅम युरिया दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून त्याची फवारणी करावी. त्यानंतर कपाशीचे पीक जेव्हा बोंड धारणेच्या अवस्थेमध्ये येईल त्यावेळेस त्याला दोन टक्के डी ए पी म्हणजेच दोनशे ग्रॅम डी ए पी शंभर दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून त्याची फवारणी करावी किंवा मग एक टक्का युरिया अधिक एक टक्का मॅग्नेशियम सल्फेट म्हणजेच शंभर ग्रॅम युरिया अधिक शंभर ग्रॅम मॅग्नेशियम सल्फेट प्रति दहा लिटर पाणी या असं घेऊन त्याची आपण फवारणी करू शकतो.
करू शकतो. म्हणजे आता आपण सोयाबीनप्रमाणे कपाशीबद्दलही आपण त्याचं एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन कसं करायचं हे जाणून घेतलं. तर आता मला सांगा की याच्या पाठोपाठ अजून तूर आपल्या शेतकरी शेतात पेरतो, तर तुरीसाठी सुद्धा एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन कसं करावं?
आता तूर पिकाच्या दृष्टीने बघितले असल्यास तूर पिकाला सुद्धा अन्नद्रव्य व्यवस्थापनाची गरज असते. परंतु आपल्या इकडे शेतकरी बांधव काय करतात की तूर पिकाला तेवढं महत्त्व देत नाहीत अन्नद्रव्य व्यवस्थापनाच्या दृष्टीने. तर तूर पिकासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन करीत असताना सर्वप्रथम आपण लक्षात घेतलं पाहिजे की आपल्या जमिनीमध्ये किती प्रमाणात अन्नद्रव्य उपलब्ध आहे. तर ते जर जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला माती परीक्षण करणे गरजेचं आहे आणि त्यानंतर मग आपल्याला खतमात्रा देणे आवश्यक आहे. तर तूर पिकाचा विचार केला तर तूर पिकामध्ये शिफारसीत खतमात्रा ही पंचवीस किलो नत्र, पन्नास किलो स्फुरद आणि तीस किलो पालाश प्रति हेक्टरी हे आपण देऊ शकतो. परंतु जर ज्या वर्षी आपण तूर पिका अगोदर जर समजा आपण सेंद्रिय खते दिलेली असतील तर अशा वेळेस हीच रासायनिक खतमात्रा आपल्याला अर्धी करून द्यायची आहे. तर पेरणीच्या वेळेस आपल्याला तूर पिकामध्ये बीज प्रक्रिया करणेसुद्धा आवश्यक आहे. त्यामध्ये आपण रायझोबियम आणि पी एस बी म्हणजे स्फुरद विरघळणारे जीवाणू यांची आपण बीज प्रक्रिया तूर पिकाला करू शकतो,
अशा प्रकारे आपण बीज प्रक्रिया करून त्याचं तुरीचं पण पीक घेऊ शकतो.
घेऊ शकतो.
त्यानंतर येते खालोखाल ज्वारी. ज्वारीसाठी पण आपल्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन कसं करायचं ते आमच्या शेतकरी बंधू भगिनींना सांगा.
तूर पिकामध्ये जसं आपण नत्र, स्फुरद, पालाश हे रासायनिक खताद्वारे देतो, तर त्यानंतर बघितलं तर झिंक म्हणजेच जस्त आणि गंधकाची सुद्धा तूर पिकाला आवश्यकता असते. अशा वेळेस जर माती परीक्षण केल्यानंतर आपल्या जमिनीमध्ये झिंक आणि गंधकाची जर कमतरता दिसत असेल तर अशा वेळेस वीस किलो प्रति हेक्टर याप्रमाणे आपण पेरणीच्या वेळेस हे प्रमाण देऊ शकतो. जर तूर पिकाला आपण स्फुरद हे जर सिंगल सुपर फॉस्फेटच्या माध्यमातून देत असणार तर त्यामधून गंधकसुद्धा जमिनीला मिळतो, तर अशा वेळेस वेगळं गंधक देण्याची आवश्यकता नाही. म्हणून इथे शेतकरी बांधवांना माझं म्हणणे राहील की आपण कोणत्याही पिकाला जेव्हा रासायनिक खत देता तेव्हा सरळ खतं द्यावेत. त्यामध्ये युरिया, सिंगल सुपर फॉस्फेट आणि म्युरेट ऑफ पोटॅश यामधून जर सरळ खतांमधून जर तुम्ही अन्नद्रव्ये पुरवली तर ती योग्य प्रमाणात पिकांना मिळतात. आणि त्यानंतर मग तूर पिकाला जर वाढीची अवस्था असेल तर वाढीच्या अवस्थेमध्ये जर तूर पिकाला पाण्याचा ताण पडत असेल, भरपूर वेळा असं असतो की वाढीच्या अवस्थेमध्ये किंवा मग फुलोरा अवस्थेमध्ये पिकाला मोठ्या प्रमाणात पाण्याचा ताण पडतो, त्यामुळे फुलं कमी लागतात आणि पर्यायाने मग त्यामध्ये उत्पादनामध्ये घट होते. तर अशा वेळेस जर आपल्या शेतकरी बांधवांना असं दिसत असेल की आपल्या तूर पिकामध्ये पाण्याचा ताण पडत आहे तर अशा वेळेस आपण शंभर ग्रॅम तेरा झिरो पंचेचाळीस म्हणजेच पोटॅशियम नायट्रेटची फवारणी आपण पिकाला करू शकतो.
करू शकतो,
त्याबरोबरच जर पीक फुलोरा अवस्थेत वगैरे असेल तर त्यामध्ये दोनशे ग्रॅम युरिया प्रति दहा लिटर पाण्यामध्ये घेऊन सुद्धा त्याची फवारणी करू शकतो.
फवारणी करू शकतो. म्हणजे तूर पीक सुद्धा घेत असताना आपण त्याच्यासाठी कुठले खतं वापरायचे, रासायनिक खतं कुठले वापरायचे आणि फवारणी कुठली करायची याविषयी विषयी आपण छान चर्चा करत आहोत आणि पुढे पण आपण ही चर्चा ठेवणारच आहोत पुढे सुरू, पण तत्पूर्वी घेऊया एक छोटासा ब्रेक. ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं कार्यक्रमात स्वागत. सर, आपण आज एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापनाविषयी बोलत आहोतच. आता आपण जसं तूर विषयी बोललो तसंच ज्वारी आणि मूग आणि उडीद याचं सुद्धा एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन कसं करायचं ते आम्हाला सांगा.
आता मी तुम्हाला या अगोदरच सांगितलेलं आहे की कोणतेही पीक लावण्याच्या अगोदर उन्हाळ्यामध्ये म्हणजे पहिला पाऊस जेव्हा येतो त्यावेळेस आपण सेंद्रिय खते देणे हे अत्यावश्यक ठरते, जेणेकरून आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढण्यास मदत होते. शेतकरी बांधवांनो, इथे एक गोष्ट लक्षात ठेवण्याजोगी आहे, ती म्हणजे जर आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवायचा असेल तर आपल्याला सेंद्रिय खते देणे अत्यावश्यक ठरते. जर आपण सेंद्रिय खते देत नसणार तर आपण हिरवळीच्या खतांचा सुद्धा वापर करू शकता. मग हिरवळीच्या खतांमध्ये आपण बोरू, ताग, धैंचा ही खत हिरवळीयुक्त ख जी पिके आहेत ती आपण जेव्हा मुख्य पिकं लावतो त्याच्या एका महिन्या अगोदर लावायची आहेत आणि मुख्य पिके जेव्हा लावायची आहे त्याच्या एक ते दोन आठवड्या अगोदर आपल्याला ती जमिनीत गाडून घ्यायची आहेत. तर हे सुद्धा आपण करू शकता. यानंतर आता शिफारसीत रासायनिक खत मात्रेचा विचार केला असता ज्वारी पिकासाठी बघितलं असता ऐंशी किलो नत्र, चाळीस किलो स्फुरद आणि चाळीस किलो पालाश प्रति हेक्टरी असं आपलं रासायनिक खतामात्रेची आवश्यकता ठरते. तर यामध्ये स्फुरद आणि पालाश जे आहे ज्वारी पिकाला ते आपण पेरते वेळेसच द्यायचे आहे. नत्र मात्र दोन विभागामध्ये आपल्याला विभागून द्यायचे आहे. तर चाळीस किलो नत्र हा आपल्याला पेरणीच्या वेळेस द्यायचा आहे आणि उर्वरित चाळीस किलो नत्राची मात्रा ही पेरणीनंतर एका महिन्याने आपल्याला द्यायची आहे. हे झालं ज्वारी पिकाबद्दल. त्यानंतर मूग आणि उडीद पिकाचंही तसंच आहे. मूग उडीद पिकाला आपल्याला लावण्याच्या अगोदर बीज प्रक्रिया करणे फार गरजेचे आहे. तर यामध्ये आपण रायझोबियम आणि पी एस बी म्हणजेच स्फुरद विरघळणारे जीवाणू यांची आपण या जैविक खतांची बीज प्रक्रिया करू शकतो. आणि यांचा रासायनिक खताचा विचार केला असता त्यामध्ये वीस किलो नत्र, चाळीस किलो स्फुरद आणि वीस किलो पालाश आपण देऊ शकतो. आता कोणत्याही प्रकारचं पीक जेव्हा पावसाचा ताण आला असेल, पावसाचा ताण बसत असेल तर अशा वेळेस आपण कोणत्याही पिकाला आपण तेरा झिरो पंचेचाळीस म्हणजेच पोटॅशियम नायट्रेट शंभर ग्रॅम प्रति दहा लिटर पाणी या प्रमाणात घेऊन आपण त्याची फवारणी करू शकतो.
तर समजा जर आपल्याला रासायनिक खतं द्यायची असेल किंवा रासायनिक कीटकनाशकांचा वापर करायचा असेल तर फवारणीसुद्धा या दोन्ही पिकांवरती करावी लागते का?
हो, आता मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे की जसं पाण्याचा ताण पडत असेल तर आपण तेरा झिरो पंचेचाळीस म्हणजेच पोटॅशियम नायट्रेट याची या खता विद्रावयुक्त खताची फवारणी करू शकतो. त्याबरोबरच फुलोऱ्याच्या वेळीसुद्धा आपण शंभर ग्रॅम एकोणीस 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 या विद्रावयुक्त खताची सुद्धा फवारणी करू शकतो.
सर, प्रत्येकच पिकासाठी हे जे एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन आहे हे करणं खूप गरजेचं आहे. आज आता पाऊस बऱ्याच ठिकाणी झालेला आहे. आपले शेतकरी जे आहेत ते पीक घेण्यासाठी आता उत्सुक असतील किंवा काहींनी पीकं घेतलेसुद्धा असतील, तर एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन ते आपल्या शेतात प्रत्येक पिकासाठी घेतील अशी आशा करूया. सर, आपण आलात आणि आम्हाला एक योग्य ते मार्गदर्शन केलं त्याबद्दल नागपूर दूरदर्शनच्या वतीने मी आपली आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.